राष्ट्रवादीच्या चार नगरसेवकांचं शिंदे शिवसेनेला समर्थन. अंबरनाथच्या राजकारणात मोठा ट्विस्ट. शिंदेची शिवसेनेनं अंबरनाथची सत्ता राखली. अंबरनाथ नगरपालिकेच्या सत्ता स्थापनेत मोठा ट्विस्ट आला आहे, कारण कालपर्यंत भाजपा सोबत असलेल्या राष्ट्रवादीच्या चार नगरसेवकांनी आज अचानक शिवसेनेला समर्थन दिलं आहे. त्यामुळं शिवसेनेची अंबरनाथ पालिकेवरील सत्ता कायम राहणार आहे. अंबरनाथ नगरपालिकेत शिंदे शिवसेनेचे सर्वाधिक सत्तावीस नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर एक अपक्षाच्या साथीनं शिवसेनेचं संख्याभाग अठ्ठावीसवर पोहोचलं होतं. सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेला आणखी दोन नगरसेवकांची आवश्यकता असताना किंगमेकरच्या भूमिकेत असलेल्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गट नगरसेवकांनी भाजपाला साथ दिली होती. त्यात काँग्रेसमधून निलंबित बारा नगरसेवकांनीही भाजपमध्ये प्रवेश केल्यानं भाजपाचं संख्याबळ पंधरावरून एकतीसवर पोहोचलं होतं. सोमवारी बारा जानेवारी रोजी होणाऱ्या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपाचाच उपनगराध्यक्ष बसेल असं वातावरण असताना आज गट नोंदणी करण्याच्या शेवटच्या दिवशी अचानक राष्ट्रवादीच्या चार नगरसेवकांनी शिवसेनेला समर्थन दिलं. त्यामुळे आता शिवसेनेचं संख्याबळ बत्तीस झालं असून उपनगराध्यक्ष, विषय समित्या शिवसेनेकडेच राहणार आहेत. त्यामुळे सिंह गेला असला तरी शिवसेनेनं अंबरनाथचा गड मात्र राखण्यात यश मिळवलंय. नियमित ताज्या बातम्या पाहण्यासाठी Prahar twenty four तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
अंबरनाथ नगरपालिकेवर आहे. अंबरनाथच्या जनतेने नेहमीच शिवसेनेच्या बाजूनी कौल दिलेला आहे, परंतु नगराध्यक्ष यावेळेला दुर्दैवाने होऊ शकला नाही. मेजॉरिटी असतानाही अनैसर्गिक युती करून नैसर्गिक युतीला बाजूला ठेवून जो प्रयत्न झाला तो प्रयत्न एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हाणून पाडला. जहाँ शिंदे साहब है वहाँ सत्ता नामुमकिन है, ऐसा कभी हुआ नहीं है. त्यामुळे शिवसेनेकडे आता पंचवीस बत्तीस सर्व नगरसेवक आहेत, पूर्ण मेजॉरिटी आहे. अनेक नगरसेवक अजूनही शिवसेनेमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. निश्चितपणे विकासाच्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वतीने सर्व नगरसेवक निश्चितपणे अंबरनाथचा विकास अधिक गतीने करतील असा सर्व नगरसेवकांना ठाम विश्वास आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेला युतीच्या बाबतीमध्ये युती धर्म ज्यांनी ज्यांनी पाळला नाही त्यांना त्याची सजा मिळालेली आहे. त्यातीलच एक भाग म्हणजे सत्ता आली अशी अशा अवया किंवा उड्या मारत नसणाऱ्यांना एक मोठा धक्का आहे आणि पुन्हा एकदा शिवसेनेची सत्ता अंबरनाथ नगरपालिकेवर आलेली आहे. आमच्याकडे पूर्ण बत्तीस नगरसेवक आहेत. राष्ट्रवादीचे
अजून येत आहेत.
सदा सदामामा पाटील यांच्या विशेष सहकार्यातून हे सर्व घडलेलं आहे. त्यांचा याच्यामध्ये मोठा वाटा आहे आणि विकासाच्या बाबतीमध्ये अंबरनाथचा विचार केल्यामुळेच सदामामा यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे सत्ता येणं सहज शक्य झालेलं आहे.
दोन दिवसांपूर्वीच अ, काँग्रेसचे जे नगरसेवक आहेत त्यांना एकत्र घेऊन अ, भाजपने सत्ता स्थापनेचा दावा केला होता. त्यानंतर काँग्रेसचे नगरसेवक निलंबित करण्यात आले. निलंबित नगरसेवकांना पक्षप्रवेश देऊन पुन्हा एकदा सत्ता स्थापनेचा दावा केला गेला. त्या भाजपच्या मित्रपक्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांच्या खेळीबद्दल काय वाटतं?
अगोदरच सांगितल्याप्रमाणे युती धर्म पाळलेला नाही, अनैसर्गिक युती केली परंतु त्याचा काही उपयोग झालेला नाही. त्यांनी जे रजिस्ट्रेशन केलं होतं त्या रजिस्ट्रेशनचा उपयोग नाही, ते रद्द झालेलं आहे. आणि शिवसेना राष्ट्रवादी हा अंबरनाथ शिवसेना अंबरनाथ विकास आघाडी महायुती आघाडी झालेली आहे आणि त्यामुळेच शिवसेनेची सत्ता पुन्हा एकदा नगरपालिकेवर आलेली आहे.
शह देण्यासाठी शह देण्याचा प्रयत्न आहे का भाजपला याच्या माध्यमातून?
याच्यामध्ये शह देण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांनी जे काय बेकायदेशीर केलं त्याच्यातून हे सगळं घडलेलं आहे. शिवसेनेला बाजूला सारून सत्ता काबीज करताना नियमांची आणि नैसर्गिक युतीची युतीचं बंधन किंवा नैसर्गिक युतीच्या बाबतीमध्ये कोणताही निर्णय न घेता घिसाडघाईनी जे केलं होतं त्यामुळेच त्याच्यातून हे निश्चितपणे घडलेलं आहे.
सर, शिवसेनेबरोबर काँग्रेसचे काही लोक संपर्कात होते यापूर्वी, त्यानंतर ते भाजपकडे गेले असं म्हटलं, ते तुमच्या संपर्कात होते का?
येणाऱ्या काळात काँग्रेस तुमच्या सोबत पण येऊ शकते का?
असेल का?
जशी का राष्ट्रवादी आली, त्यामुळे येणाऱ्या काळात शिवसेनेसोबत काँग्रेस देखील येतील का? ते निलंबित झाले.
त्यांनी त्यांचा त्यांनी त्यांची वाट लावून घेतलेली आहे, त्यामुळे आम्हाला त्यांना घेण्याचा प्रश्नच येत नाही. आणि शिवसेनेने माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली युती धर्म नेहमीच पाळलेला आहे आणि युती धर्माचं पालन केलेलं आहे.